श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मूर्तीमधून म्हणजेच स्वामींच्या मूर्तीमधून हार्टबीट ऐकू येत होते, म्हणजे हृदयाचे ठोके ऐकू ऐकू येत होते. खरं आहे हे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता, तरच तुमच्या लक्षात येईल खरंच ही सत्य घटना आहे. तर व्हिडिओला सुरुवात करते. तर एक वयस्कर आजी आपल्या नातवंडांबरोबर आणि मुलांबरोबर राहत होती. तर तिची रोजची देवपूजा असायची. एवढी वयस्कर झाली तरी तिची देवपूजा ही चुकत नसायची आणि त्याशिवाय ती चहासुद्धा घेत नव्हती. रोज स्वामींच्या मूर्तीवरती तिचा अभिषेक असायचा. पाणी आणि दुधाने ती अभिषेक कर करायची. तर एक दिवशी असंच झालं, आंघोळ झाली आणि बाहेर गेली स्वामींच्या पूजेसाठी, म्हणजेच देवाच्या पूजेसाठी ती फुले घेऊन आली. फुले घेऊन आली, ताम्हण घेतलं आणि ताम्हण घेतलं, खाली ठेवलं आणि स्वामींची मूर्ती उचलणार तर तिचे हात खूप जास्त थरथर कापत होते. तर वयामानानुसार हे थरकाप होणं हे साहजिकच आहे, पण खूप जास्त थरकाप होत होता. तर स्वामींची मूर्ती तिने हातात घेतली आणि तशी ती मूर्ती खाली पडली आणि खूप असा जोरात आवाज आला. तर तिच्या सुनेला वाटलं की आजी आजी आणि आजी ह्या ओरडायला लागल्या जोरजोरात. तर तिच्या सुनेला वाटलं आजीच्या की आजीच्या पायावरती ताम्हण पडले म्हणून आजी ओरडतीये, म्हणून सून नातसून धावत आली आणि पाहते तर आजी खूप जोरात ओरडत होती. तर आजी सांगायला लागली, मला आजीला विचारलं की काय झालं, तर आजी सांगायला लागली मला काहीच नाही झालं, स्वामींना झालंय. तर त्यांच्या तिच्या सुना म्हणजे नातसून आणि आजीची सून म्हणजे आश्चर्याने आजीकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या आजी अशी काय म्हणतीये. तर आजी म्हणाली हो स्वामींना लागले, मला काही नाही झालं, स्वामींना लागले म्हणून मी ओरडते, म्हणून मी रडते, तुम्ही स्वामींना उचला आणि डॉक्टरांना फोन करा. तर त्यांना थोडंसं हे वाटलं की डॉक्टर काय म्हणतील, आता आपण ठीक आहे समजू शकतो की आजींचं खूप जास्त श्रद्धा आहे देवावरती, स्वामींवरती, त्यामुळे आजी करतात असं, तर डॉक्टर हसतील. तर मग त्यांनी विचार केला की आपल्या रिलेटिव्हमधलेच डॉक्टर आहेत, त्यांनाच आपण बोलून घेऊ आणि आजी काय म्हणतील ते दाखवू. तर मग त्यांनी त्यांच्या रिलेटिव्हमधल्याच डॉक्टर होते त्यांना फोन केला. तर त्यांनी सांगितलं की माझे पेशंट उरकल्यावरती मी येतो. तोपर्यंत आजी काही पाणीसुद्धा घेईना, जेवण तर लांबचीच गोष्ट, आजी फक्त रडतच होत्या आणि म्हणत होत्या की कशी चूक झाली माझ्याकडून, कशी चूक झाली अशी. तर आजींचं हे सारखं चालूच होतं. तेवढ्यात आजींच्या रिलेटिव्हमधले डॉक्टर आले आणि आजी म्हण आजींना विचारलं, म्हणजे घरातल्यांना विचारलं की कुठं आहे पेशंट. तर घरातले म्हणाले की आजींना विचारा. तर डॉक्टर म्हणले, आजी काय झालं तुम्हाला? तर आजी म्हणाल्या, अरे बाबा मला काहीसुद्धा झालं नाही, माझे स्वामी पडलेत, स्वामींना लागले, तू स्वामींना चेक कर, त्यांचं अंग गरम झालंय. तर डॉक्टर हसू लागले. तेवढ्यात त्यांच्या सुना, आजीच्या सुना त्यांना डॉक्टरांना सांगतात, समजून सांगतात. मग डॉक्टर पण ठीक आहे म्हणतात. आजीच्या आग्रहाखातर डॉक्टर स्वामींना चेक करायला घेतात. तर अक्षरशः स्वामींना अंग गरम झालं होतं. स्वामींचं टेम्परेचर चेक केलं तर अंग गरम झालं होतं, खरंच ताप आला होता. आणि हार्टबीट जिथे आपण हृदयाचे ठोके चेक करतो तिथे त्यांनी चेक केलं तर खरंच हृदयाचे ठोके जाणवत होते. डॉक्टरसुद्धा चकित झाले, हे कसं असं असू शकतं? डॉक्टरांना सु सुद्धा आश्चर्य वाटलं आणि खरंच हृदयाचे ठोके ऐकू येत होते की खरंच एवढी लीला अगाध आहे. खरंच आजींची खूप श्रद्धा स्वामींवरती होती आणि खरोखर टेम टेम्परेचर लागलं, गरम लागलं आणि त्याच्यात टेम्परेचर दाखवलं की खरंच ताप आला होता. तर आता डॉक्टर काय करणार? तर डॉक्टरांनी सांगितलं, आजी तुम्ही स्वामींना परत आंघोळ घाला, म्हणजे दुधाने पाण्याने परत अभिषेक करा आणि नक्कीच ती मूर्ती थंड होईल आणि जे काही टेम्परेचर असेल ते कमी होईल. आणि खरंच आजीने तसं केलं आणि खरंच स्वामींचा ताप गेला, म्हणजे टेम्परेचर गेलं होतं आणि स्वामींची मूर्ती थंड झाली होती. हा एवढा मोठा चमत्कार कशामुळे झाला? तर आजीची खूप अशी श्रद्धा होती. तर एवढा मोठा चमत्कार मलाही कोणीतरी सांगितलं म्हणून म्हटलं आपल्या यूट्यूबवरती चॅनल आहे तर आपल्या चॅनलवरती आपण हे सांगू शकतो. तर आजकाल काय झालं आहे, ह्या कलियुगामध्ये खूप असे स्वामी भक्त आहेत की त्यांची श्रद्धा स्वामींवरती आहे आणि खरंच स्वामी चमत्कार करतात. स्वामी खरंच तुमच्या म्हणतात ना नवसाला पावतात, तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी पूर्ण करतात आणि देवाला काहीसुद्धा लागत नाही. काही काही लोकांचा गैरसमज असतो, म्हणजे बरीच जी मोठी लोकं असतात ती म्हणतात मी एवढं सोनं वाहीन, एवढी चांदी वाहीन, पण हे सगळं चुकीचं आहे. देवाला तुमचं सोनं चांदी काहीही महत्त्वाचं नसतं, त्याच्यात त्यांना काय काडीचाही रस नसतो, त्यांना फक्त तुमची श्रद्धा महत्त्वाची असते आणि तुमचा जेवढा विश्वास आहे स्वामींवरती तो महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही देवासाठी किती भक्ती करता, किती मनापासून करता कुठलीही सेवा, ती म महाराज बघत असतात. तुम्ही तुम्ही देवाला काय देता, तुम्ही किती महागड्या वस्तू अर्पण करता, हे काहीच देव बघत नसतो. तुमची फक्त श्रद्धा आणि तुमचा मनात असलेला भाव जो प्रामाणिक तेच महाराज बघत असतात. म्हणून तर हल्ली जास्त लोक स्वामी सेवेकडे लागलेले आहेत आणि स्वामींची भक्ती करत आहेत. आणि स्वामी कधीच कोणाला रिकाम्या हातानं पाठवत नाही. तुम्ही काहीही मागा, कुठलीही गोष्ट मागा, अगदी लहान पा वस्तूपासून ते मोठ्या गोष्टीपर्यंत, म्हणजे कुठलीही अडचण या स संदर्भात सांगते, कुठलीही तुमचा प्रॉब्लेम असू देत, तो तुमचा तो प्रॉब्लेम नक्कीच दूर होतो. फक्त कधीकधी वेळ लागतो आणि काही काही गोष्टींना वेळ लागतो, पण इच्छा नक्कीच पूर्ण होते. आणि इच्छा जर पूर्ण नाही झाली तर लोकं म्हणतात की मी एवढी सेवा केली, मी एवढी भक्ती केली, मग मला माझी इच्छा कशी पूर्ण नाही झाली. तर असं कधीच म्हणू नका. काही गोष्टींना वेळ असतो आणि स्वामी जेव्हा वेळ घेतात जास्त तेव्हा त्याच्या दुप्पट तुम्हाला ते चांगलं देणार असतात. त्यामुळे विश्वास ठेवा आणि जी काही तुम्हाला भक्ती करता येईल, जी काही तुम्हाला सेवा करता येईल ती करत जा. तुम तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्या जर आजूबाजूला कुठेही एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती जर स्वामींची स्वामींचं मंदिर असेल किंवा मठ असेल, काहीसुद्धा छोटं मंदिर असेल, काहीसुद्धा असेल, तर तिथे तुम्ही वेळ असेल तर तुम्ही तो परिसर झाडून घेऊ शकता, स्वच्छ परिसर करू शकता. खूप चांगली सेवा आहे ही सुद्धा झाडून घेण्यात, याच्यात काहीसुद्धा लाज वाटण्यासारखं नाही. कारण जेव्हा आपण ते झाडत असतो तेव्हा आपल्यामधली आपल्या आयुष्यामधल्या ज्या काही अडचणी असतात त्या झाडूद्वारे निघून जातात, दूर होतात. करून बघा एकदा, खूप सेवा करण्यासारखी आहे. आता बरीच लोकं तुम्हाला अजून एक सांगते, एक स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. जर पारायण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही नित्यसेवा म्हणून रोजचे तीन अध्याय पठण करू शकता. त्याच्यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि रोज तुम्ही ते तीन अध्याय पठण करू शकता. जर आज आज क्रमाने एक दोन तीन असे पठण केले तर उद्या त्याच्या पुढचे क्रमाने म्हणजे चार पाच सहा असे तीन अध्याय, त्याच्यानंतर परत सात आठ नऊ असे तीन तीन अध्याय करून तुम्ही हे सात दिवसाचं साखळी पारायणसुद्धा करू शकता. खूप सोपी सेवा आहे, एकदा करून बघा. आणि हा एवढा मोठा चमत्कार आजींच्या बाबतीत खरंच खूप आजींची खूप श्रद्धा म्हणावा लागेल. आणि प्रत्येकाला स्वामी जर देत असतात, तुम्ही फक्त ते ओळखलं पण पाहिजे. जेव्हा स्वामी देतात तेव्हा पण तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे की हे आपल्याला स्वामींनीच दिलेलं आहे. त्यामुळे माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.